गुन्हेगार आरोपी सुनील केदार दोषी सिद्ध झाले. हजारोच्या संख्येनं आमच्याकडे अर्ज आले. कोण्या कुटुंबाचे 36,000 आहे, कोणाचे 4 लाख आहे, कोणाचे 5 लाख आहे. या सुनील केदारनं खाल्लेले 153 कोटी आजच्या दिवशी जर हिशोब काढला तर 1444 कोटी रुपये. न्यायालयानं कोणाला शिक्षा दिली? किती वर्षाची दिली? म्हणजे दोषी आहे ना सुनील केदार? आपण म्हणतो म्हणून आहे का नागपूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेच्या घोटाळ्याच्या वसुली संदर्भात आयोजित या मोर्चामध्ये उपस्थित झालेले माजी आमदार सन्माननीय सुधाकरजी कोहळे साहेब, यांच्या नेतृत्वामध्ये हा भव्य असा मोर्चा आयोजित केला गेला, असे सन्माननीय गजूभाऊ यादव, उपस्थित असलेले मेंगरजी, डॉक्टर ठाकरेजी, किशोरजी, सन्मान्य उपस्थित सर्व या भागातील जिल्हा बँकेच्या घोटाळ्यामध्ये पीडित शेतकरी आणि मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे खातेदार, ज्यांचे कित्येक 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 पैसे हे आज जिल्हा बँकेमध्ये मागच्या 25 वर्षापासून प्रलंबित आहे. जनतेचे, शेतकऱ्यांचे पैसे तर प्रलंबित आहेतच, पण आपल्या सर्वांच्या गावाच्या ग्रामपंचायत असतील, आपल्या सर्वांच्या पतसंस्था असतील, पंचायत समित्या असतील, एवढंच काय तर 208 कोटी रुपये नागपूर जिल्हा परिषदेला देखील जिल्हा सहकारी बँकेतून घ्यायचे आहे. आज इथे कोणी सामान्य व्यक्तीचे 25 वर्षापूर्वी जर 1 लाख रुपये बँकेत राहिले असते तर 6 वर्षाने किती झाले असते? किमान 2 लाख झाले असते. 12 वर्षानं 2 लाखाचे 4 लाख झाले असते. 18 वर्षानं 4 लाखाचे 8 लाख झाले असते. आणि 24 वर्षांना 8 लाखाचे 36 लाख झाले असते. या सुनील केदारनं खाल्लेले 153 कोटी आजच्या दिवशी जर हिशोब काढला तर 1444 कोटी रुपये वसूल करण्याचे शासनाचे त्या निमित्ताने निर्देश करण्यासाठी आजचा आपला मोर्चा आहे. न्यायालयानं कोणाला शिक्षा दिली? किती वर्षाची दिली? म्हणजे दोषी आहे ना सुनील केदार? आपण म्हणतो म्हणून आहे का दोषी? 22 वर्ष न्यायालयामध्ये केस चालली, सवाल जवाब झाले, पुरावे झाले, सर्वांनी सांगितल्यानंतर गुन्हेगार आरोपी सुनील केदार दोषी सिद्ध झाले. झाले ना? 5 वर्षासाठी सजा झाली. या दोषी माणसाकडून पैसे वसूल करण्याचे नियमामध्ये तरतूद आहे. महाराष्ट्र राज्याचा सहकार कायदा काय म्हणते? सेक्शन 88च्या माध्यमातून सहकारी संस्थांमध्ये गैरव्यवहार, भ्रष्टाचार जर झाला असेल तर दोषी आढळलेल्या व्यक्तींकडनं पैसे व्याजासकट वसूल करता आले पाहिजे.
हे 1444 कोटी रुपये जर आपल्याला वसूल करण्यामध्ये यश मिळालं तर इथे उपस्थित आणि या नागपूर जिल्ह्याच्या प्रत्येक पीडित शेतकऱ्याला, प्रत्येक बँकेच्या खातेधारकाला, प्रत्येक ग्रामपंचायतीला हे पैसे वाटण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे. 1444 कोटी रुपये आपल्या हक्काचे आहे. आज कित्येक लोक, आम्ही सावनेरला मागच्या महिन्यामध्ये ठिय्या आंदोलन केलं, हजारोच्या संख्येनं आमच्याकडे अर्ज आले. कोण्या कुटुंबाचे 36,000 आहे, कोणाचे 4 लाख आहे, कोणाचे 5 लाख आहे. मला आठवते 15 वर्षापूर्वी कित्येक मुली त्याच्या घरचे लग्न होऊ नाही शकले, कारण की जिल्हा सहकारी बँकेमध्ये त्या मास्तराचे पैसे डुबले होते. कित्येक कास्तकारांना मागच्या 20 वर्षापासून जिल्हा सहकारी बँकेतून पीक कर्ज घेतलं असेल तर सांगा कोणी. त्याच्या पहिले वर्षोनवर्ष इंग्रजांना काढलेली हे बँक आपल्या सर्व शेतकऱ्यांची हक्काची बँक होती. अर्ध्या रात्री तुम्ही दिवसा भरवाले जा, पीक कर्जासाठी आपल्याला पैसे जिल्हा बँकेच्या माध्यमातून भेटत होते. भेटत होते की नाही? आता भेटते का? आता कोणाकडे जावं लागते आपल्याला? सावकाराकडे जावं लागते. पण जर या जिल्ह्यामध्ये मागच्या 20 वर्षामध्ये सावकाराच्या कर्जाचा हप्ता देऊ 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 जर कास्तकारांना आत्महत्या केल्या असेल तर या आत्महत्येसाठी कारणीभूत कोण आहे? सुनील केदार कारणीभूत आहे. आणि म्हणून या सुनील केदार कडून आपल्याला पैसे वसूल करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये अडचण सातत्याने तांत्रिक न्यायालयीन अडचणी निर्माण करण्याचं काम सत्तेमध्ये आमदार असल्यामुळे सुनील केदारांना मागच्या 25 वर्षामध्ये केलं. आजही त्यांचे जुने सहकारी भेंगर साहेबांना सांगितलं, 99ची निवडणूक सुनील केदार लढला होता राष्ट्रवादी काँग्रेसकडून. राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री आहे, त्यांनी जर पाहिलं असतं तर कधीच ऑर्डर देऊन हा मार्ग मोकळा केला असता आणि याच्याकडून पैसे वसूल करून आपल्या जिल्ह्याच्या प्रत्येक खातेधारकाला, शेतकऱ्याला ते भेटले असते. पण वेगवेगळ्या कारणास्तव हे कारवाई अडचणीमध्ये आणण्यासाठी दिलीप वळसे पाटील साहेब तुम्ही सुनील केदारांना मदत करताय का, हा प्रश्न आज जिल्ह्यातील सर्व पीडित शेतकरी व खातेदार करतायत. आमच्या ठिय्या आंदोलनामध्ये सन्मान्य बावनकुळे साहेबांनी येऊन आम्हाला आश्वासित केलं का आपलं सरकार आहे, आम्ही वळसे पाटील साहेबांना सांगू आणि तात्काळ त्याच्यावरचा स्टे काढू. त्याच्यानंतर सुनील केदार मुंबई बेंच मध्ये गेला, हायकोर्टात गेला. मुंबई बेंचनं सांगितलं लेखी उत्तर द्या, लेखी उत्तर दिलं, तोंडी द्या, तोंडी मागच्या 3 तारखेला झालं, अजूनही ऑर्डर निघत नाही. क्लोज फॉर ऑर्डर मंत्र्यांनी केल्यानंतर देखील तुमच्यावर दबाव कोणाचा आहे हे विचारण्याकरता आजचा हा आपला बेधडक मोर्चा आहे. मला खात्री आहे की सन्मान्य वळसे पाटील साहेब हे जाणकार व्यक्ती आहे, अनुभवी मंत्री आहे, सहकारामध्ये कित्येक वर्षापासून त्यांचं पुणे जिल्ह्यात काम आहे आणि म्हणून ते आपल्या सर्वांना न्याय देतील आणि तातडीने जो स्टे आहे तो उठून ऑर्डर त्या निमित्ताने झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यानंतर JN Patel साहेबांची कमिटी आहे सेक्शन 88 मध्ये, त्यांच्या माध्यमातून 1444 कोटी रुपयाचा आदेश हा पारित झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या निमित्ताने 1444 कोटी रुपये वसूल करण्यासाठी ते देखील 2 महिन्यामध्ये वसूल करून तुम्हा सगळ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे. अशा या भव्य मोर्चामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी झाला, मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाला आणि दोषी असलेल्या सुनील केदारला वठणीवर आणण्यासाठी तुम्ही सहभागी झाला. तुम्ही चोर असलेल्या सुनील केदारला वठणीवर आणण्यासाठी तिथे एकत्रित झाला. तुम्ही चोर असलेल्या, दोषी सिद्ध झालेल्या, न्यायालयाने दोषी सिद्ध केलेल्या सुनील केदारकडून 1444 कोटी रुपये वसूल करून या जिल्ह्यातील पीडित शेतकरी व पीडित कास्तकार खातेधारकांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित झालात, त्यासाठी मी मनपूर्वक आपलं अभिनंदन करतो. जोर जुल्म की टक्कर में,
संघर्ष हमारा नारा है,
जोर जुल्म की टक्कर में,
संघर्ष हमारा नारा है.
चोर है भाई चोर है,
सुनील केदार चोर,
चोर है भाई चोर है, वसूल करो वसूल करो, 1444 कोटी वसूल करो, वसूल करो वसूल करो.
सुनील केदार चोर है. 1444 करोड वसूल करो.
या सर्व आपल्या मागण्या नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि ज्या दोषी सुनील केदारला न्यायालयाने दोषी ठरवला आहे त्याच्याकडून आपण येणाऱ्या काळामध्ये 44 कोटी रुपये वसूल करून त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये टाकल्याशिवाय थांबणार नाही. हे जर मागणी पूर्ण होत नसेल तर येणाऱ्या पुढच्या आठवड्यापासून हे आंदोलन अजून तीव्र करण्याचे त्या निमित्ताने एक संदेश, एक संकेत आम्ही आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने देतो. एवढंच सांगून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.